तर बघा आज आहे शुक्रवार आणि माझं सकाळी सगळं काम म्हणजे नाश्ता वगैरे सगळं आंघोळ वगैरे आवरलं. आता चाललंय आमचं जेवण बनवायचं. तर मी आज बनवायला ठेचा बनवायचा, त्यामुळे मिरची भाजायला लागले आणि तो कांद्याची पात पण घेतली अशी चिरून. ज्वारीची भाकरी पुन्हा चपाती आज असं बनवलंय, कारण उन्हाळ्यात चपाती खाल्ली ना पाणी जास्त ओढतं, पाणी जास्त पे पिऊ वाटतं. असं जरी आता जरी पेलं तरी थोड्या वेळानं वाटतं आणि थोडं पाणी प्यावं. त्यामुळे आज मी ज्वारीची भाकरी बनवली आणि आता मी बनवणार आहे कांद्याची पात. त्यासाठी लसूण आणि मिरची अशी मी बारीक चिचून घेतल्या, बघू शकता. आज वेगळ्या पद्धतीने मी कांद्याची पात बनवायला लागली. आणि काय झालं मैत्रिणी माहिती आहे का, आमच्या घरात कांद्याच्या भाजीत जर शेंगदाण्याचं कूट टाकलं तर भाजीच खात नाही. त्यामुळे मी आज वेगळ्या पद्धतीनं लसूण भरपूर घातलाय आणि मिरची हिरवी असं दोन्ही मिळून मिक्स बारीक असं त्याचं ही केलं पेस्ट बनवली. आणि अशी भाजून घेऊन मस्त अशी भाजी आपली टाकायची. थोडं शेंगदाण्याचं कूट टाकलं तर चालतं, पण आमच्यात खात नाही. मला आवडतं पण बाकीच्यांना आवडत नाही. त्यामुळं माझ्यामुळं दुसऱ्यांना त्यांची इच्छा द-, दबून जाण्यापेक्षा आपण घालायचंच नाही त्यात. तर असं पूर्ण चांगलं हलवून घ्यायचं भाजी. दुसरं म्हणजे डाळ वगैरे तुम्ही टाकली तर चालते, डाळ पण टाकू शकता तुम्ही. आणि अशी एकदम ताजी ताजी एकदम फ्रेश आहे बरं का कांद्याची पात, कवळी पण आहे. त्यात पाणी पाणी अजिबात टाकायचं नाही, पाणी मनाने बनतं नमक टाकल्यानंतर. तर आपण यात थोडंसं नमक पण टाकून घ्यायचं. पाच दहा मिनिटं नाही ह्याच्यात झाकून ठेवायचं आपल्याला. गॅस जरा लहा बारीकच करायचा थोडासा, जरा शिजून द्यायचं. आणि इथं बघा पापड, पळी पापड पण तळले, अशा मस्त फुलले बघा, एकदम छोट्या छोट्या बनवले ते, एवढ्या मोठ्या झाल्या ते. ज्वारीची भाकरी अशी बनवली पांढरी शुभ्र मस्त. आणि इथं शेवगीची भाजी पण बनवली मी. आणि मैत्रिणी आज ऊन खूप आहे, आज म्हणजे रोजच असतंय ऊन, आणि उन्हामुळे एक नाही असं बाहेर जायला सुद्धा नको वाटायला लागलं. गरम गरम पाणी सुद्धा घरातलं असं गरम व्हायला लागले, फ्रीजमधलं तर पाणी पिऊच वाटत नाही. तर आता आपणाला माठ पण आणायचा आहे, माठ म्हणजे डेरा, पहिली लोक त्याला डेरा म्हणत होती, तर आपणाला डेरा पण आणायचा आहे पाणी गारण्यासाठी. तर असाच व्हिडिओ बघत राहा. तर आपली भाजी अशी छानशी शिजलेली आहे.
हिरवीगार अशी जशी चिरली होती तशीच झाली एकदम मस्त. बघा, नाही का, बघू शकताय वास मस्त सुटला आहे. आणि बा ज्वारीच्या भाकरी संग आपल्याला कांद्याची पात मस्तच लागते आणि ठेचा असल्यावर खूपच छान झालं. तर आपण ठेचा पण बनवणार आहे. बघू शकता त्या त्यासाठी मी इथं मस्त अशी मिरची चांगली भाजून घेतल्या, करपूस चांगली भाजायची, अशी कच्ची ठेवायची नाही. आणि या लसणाच्या पाकळ्या मोठ्या मोठ्या अशा सोलून घेतल्यात भरपूर. इथं हिरवीगार कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि मीठ पण घेतलेलं आहे. आणि थोडंसं आपण जिरं टाकू वाटलं तर टाकायचं, ज्यांना नाही टाकायचं त्यांनी नाही टाकायचं. एवढंच मी थोडं जिरं पण टाकणार आहे त्यामध्ये. आणि एकदम बारीक असं चेचून घ्यायचं आहे. मोठं मीठ जर असलं ना खडं तर लगेच बारीक होतं, पण माझं नाही त्यामुळे मी लहानच मीठ टाकणार आहे. तर बघू, आणि पहिल्यांदाच असं उकळीमध्ये चेचायला लागले, मी मिक्सरमध्येच बनवून घेते. पण बघूया, म्हणते उकळीमधली चव वेगळीच असते, चांगला लागतो ठेचा. बघूया तर आता बनवून आपण कसा होतो. बंद करा. तर बघूया आपला म्हणजे ठेचा बारीक झालाय का आता. बघू शकता असा मस्त एकदम बारीक मिक्सरमध्ये वाटल्यासारखा बारीक झालाय तो. तुम्हाला मी काढून दाखवते चमच्याने. मस्त असा वास एवढा सुटलाय घरभर. तर बा ज्वारीची भाकरी आणि कांद्याची पातीची भाजी आणि ठेचा खायला खूप छान लागतोय. तुम्ही पण असा बनवून खाऊन बघा. तर आता ही पूर्ण आपण ठेचा यामध्ये काढून घेऊया. आणि मिक्सरमध्ये करण्यापेक्षा असं उकळीमध्ये चेचलेला ठेचा ना खूप छान लागतोय. तुम्ही असं त्याच्यामध्ये बनवून बघा आणि बारीक पण होतोय चांगला. लसणाच्या पाकळ्या वगैरे अजिबात राहत नाही त्यात, फक्त मोठं मीठ घालायचं, खडं मीठ. बघू शकता अशा प्रकारे झालाय. आणि आपल्याला सांडगे पण बनवायचे, तर सांडगे बनवण्यासाठी मी काल डाळी पण आणल्यात आणि मार्केटमधून भाजी पण आणली. तर मी काय आता तुम्हाला दाखवत नाही, सांडगे बनवताना डाळी वगैरे स्वच्छ करून भिजवलेला दाखवणार आहे. तर बस आता एवढाच व्हिडिओ इथंच थांबूया आपण. तर चला बाय.